शिरपूर तालुक्यातील अनेर मध्यम प्रकल्प धरणाचे सर्व दरवाजे 29 जुलै 2024 रोजी दुपारी 2 वाजच्या सुमारास उघडण्यात आले असून नदी काठावरील गावांना सतर्कतेचा इशारा जिल्हा प्रशासनाकडून देण्यात आला आहे. शिरपूर तालुक्यातील अनेर मध्यम प्रकल्प पाणलोट क्षेत्रात गेल्या काही दिवसांपासून संततधार पाऊस सुरू आहे. आतापर्यंत 360 मिलीलीटर पाऊस पाणलोट क्षेत्रात झाला असून अजूनही पाऊस सुरूच आहे. त्यामुळे प्रकल्पातून पाण्याचा विसर्ग होण्यासाठी प्रकल्पाचे सर्व दरवाजे उघडण्यात आले असून नदीपात्रात 24,200 क्युसेक पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणावर होत आहे. त्यामुळे अनेर नदी पात्रात पूरस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. काठावरील गावातील नागरिकांना सुरक्षिततेसाठी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागाकडून सतर्कतेचा इशारा देत ग्रामस्थांनी गुरे जनावरे नदी पात्रात किंवा काठावर चरण्यासाठी घेऊन जाऊ नये असे आवाहन जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आले आहे.